Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स. विधानसभा उपाध्यक्षपदाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर, 26 तारखेला होणार निवड. अजितदादांच्या राष्ट्रवादीचंही ठरलं, विधान परिषदेसाठी विदर्भातील या बड्या नेत्यांना संधी. शिवसेनेकडून चंद्रकांत रघुवंशी यांची वर्णी, राष्ट्रवादीची लॉटरी कोणाला? निवडणूक प्रक्रियेला बळकटी देण्यासाठी निवडणूक आयोगाची राजकीय पक्षांसोबत चर्चा. विधान परिषदेसाठी इच्छुकांमुळे नेत्यांची डोकेदुखी वाढणार. भाजपाचा 100% स्ट्राईक रेट, 6 आमदार पुन्हा विधानसभेत. गोपीचंद पडळकरांसह विधान परिषदेच्या 6 रिक्त जागेंवर निवडणूक कार्यक्रम जाहीर. कोणासोबत बंद खोलीत अडकायला आवडेल, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे की शरद पवार? आशिष शेलार म्हणाले राज ठाकरे. आरोपींसोबत ओमराजे निंबाळकरांचे फोटो व्हायरल, तिकडे भाजप काँग्रेस पुन्हा जुंपली. अकोल्यात अमृता सोनार यांनी साकारली 1200 स्क्वेअर फुटांची विक्रमी रांगोळी. नोटा सापडल्याप्रकरणी न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या अडचणी वाढल्या, दिल्ली पोलिसांची टीम निवासस्थानी पोहोचली. मला सभागृहात बोलू दिलं जात नाही, राहुल गांधींचा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्लांवर आरोप. महादेव बेटिंग ॲप प्रकरणात सीबीआयची मोठी कारवाई, दिल्ली ते मध्य प्रदेश छत्तीसगडपर्यंत 60 ठिकाणी छापे. राणा सांगा यांना गद्दार म्हणणाऱ्या सपा खासदारांच्या घरावर करणी सेनेचा हल्ला. छातीला स्पर्श करणे, पायजम्याची नाडी ओढणं बलात्कार नाही म्हणणाऱ्या हायकोर्टाला एससीने फटकारलं. बाप लेकीला संपवून स्वतःवर झाडली गोळी, बिहारच्या रेल्वे स्टेशनवर तिहेरी हत्याकांड. लोकसभेत वित्त विधेयक 2025 मंजूर, हा कर झाला रद्द, इतर 34 बदलांचाही समावेश. उत्तर प्रदेशामध्येही एकावर एक दारू बॉटल देण्यास सुरुवात, 31 मार्चपर्यंत साठा संपण्याची नामुष्की. दंतवाडा चकमकीत मुरलीसह 3 नक्षलवाद्यांचा एन्काउंटर, 25 लाखाचे होते बक्षीस.
मैत्रिणीशी का बोलतो म्हणून मित्रावर कोयत्यानं खुनी हल्ला, रेल्वे स्टेशन परिसरात घटनेचा थरार. पतीसोबत वाद, रागात घराबाहेर पडलेल्या 28 वर्षीय महिलेवर भक्ती निवासात आळीपाळीने अत्याचार. जिल्ह्यातील महिला बचत गटांकरिता 10.16 कोटींचा निधी मंजूर. विरोधी पक्षनेता निवड न झाल्यानं भास्कर जाधव कडाडले, सत्तेचा माज मस्ती डोक्यात गेलीये. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.